मोरे आतमध्ये जाऊ दे. मंदिर मामा की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. अ, दोन्ही मानाचे गणपती दगडूशेठ हलवाई आणि Lalbaugcha Raja एकाच मंडपात आणि एकाच ठिकाणी पाहायला भेटतात आपल्याला. हे बघा, दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा आणि हा दादाचा Lalbaugcha Raja. हे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा जो
मोरया मोरया मोरया. अरे जा ये येईल दे. अरे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
नमस्कार मित्रा, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. अं, जसे दहा दिवस कसे गेले मित्रांनो समजले नाही. आनंदी आणि उत्साही वातावरणात भरपूर अं, मंडळी आपल्या घरी आले होते बाप्पाच्या दर्शनासाठी. सो माझ्या मागं बघताय की तुम्ही आपल्या बाप्पाचं डेकोरेशन वगैरे मस्त भारीच झालेलं होतं आणि आनंदात कसे दिवस गेले समजलं नाही. तर आज आपल्या बाप्पाला निरोप द्यायचा आहे आणि आज आपले बाप्पा गावी जाणार आहे. सो सर्व आपले मंडळी आलेत, बघताय सुनील आलाय नेहमीप्रमाणे, अ, रुपाली आहे आणि आमची चिमुकली पण आले बघा. हाय. चला बा, गणपती बाप्पाला सो विसर्जन करायला जायचं ना? गणपती बाप्पा मोरया. सो बाप्पाचं आहे बघा आपल्या व्लॉगमध्ये शेवटचं हे देखावा. आपण मस्त इकडे डेकोरेशन बनवलेलं हे बघा, श्रीकृष्ण लीला आणि आपला दगडूशेठ हलवाई बाप्पांचा गणपती आणि मस्त इकडे सजवलेलं वगैरे, बाप्पाची शिदोरी वगैरे बांधली. आता आपण अं, आरती घेणार आहे आणि आरती झाल्यानंतर आपण विसर्जनाची तयारी करणार आहे. सो चला बघूया आपलं कसं विसर्जन होतंय ते. दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळ प्रेमाळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान सावन मा प्रेमा कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ आऊ आरती ओ आ. जय देव व्याघ्रांबर परवंदन सुंदर आंबे शरणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, राधी पोहारी विठोबाचे राज आम्हा दसरा दिवाळी विष्णुदास नामा पंढरी राया.
ओ माझा पंढरी राया, हे यो विठ्ठले माझे माऊली. पिता वल्लभ जानकी नायकम रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अरे अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजन.
दोन्ही मानाचे गणपती दगडूशेठ हलवा आणि Lalbaugcha Raja एकाच मंडपात आणि एकाच ठिकाणी पाहायला भेटतात आपल्याला. हे बघा, दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा आणि हा दादाचा Lalbaugcha Raja. हे बघा, आणि आपला बाबू पण आला दर्शनासाठी. बाबू
मोरया. हॅलो हॅलो हॅलो
गणपती बाप्पा.
हॅलो रे, काय करू शकतो? थांब थांब तुझे थांब. हळूहळू ये.
दादू पाटील यांचे हार्दिक स्वागत.
तिथलाच कापूर लगे पुढे घेऊन यायचा हातात. गणपती बाप्पा. एकावर एक ठेवा म्हणजे लगे पेटेल असे तीन ठेवताना एकावर एक ठेवा असे. मोरया मोरया मोरया. तिथे आतमध्ये. मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
विसर्जन आम्ही
बाय कर बाबाला, बाय कर, बाय कर अंकल जापाला, बाय कर, बाय कर बाबा, बाय कर अंकल जापाला, बाय बाय बाप्पा. ए चला श्रावणी चला.
अरे जा ये येईल ना.
अरे गणपती बाप्पा.
चला. आई तो भाई एकटाच आहे मग त्याच्या सोबत जा. या, याव. ते बा आले दादा, चला तुम्ही गाडीवर जावा दादा तू.
चला चला, पुढच्या वर्षी पडली होती. हा मुरकुटे यांचा
एकदम मेन खाड़ी में.
गणपती बाप्पा मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
मित्रांनो, आता आपल्या बाप्पाचं विसर्जन झालंय. बघता माझ्या मागं तुम्ही मखर एकदम मोकळं मोकळं दिसतंय. मन थोडं हळवं होतंय, परंतु शेवटी आज बाप्पाला आपल्याला निरोप द्यावा लागतोय. पाऊस भरपूर पडत होता आणि त्याच्यामुळे व्हिडिओ शूटिंग वगैरे काय काढता आले नाही आपले. आणि भरपूर अं, यावेळेस आपण खाडीवर विसर्जन केलं आणि गर्दी पण भरपूर होती. तर अं, चांगल्या भावपूर्ण भक्तिभावाने आपण बाप्पाला निरोप दिलाय आणि आता आलोय घरी. त्रिशा, बाप्पा कुठे आपला? बाप्पा गावाला गेला, गावाला गेला. तर अं, मस्तपैकी विसर्जन वगैरे करून आपला आता आलोय घरी. तो व्हिडिओ वगैरे कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. चला, गणपती बाप्पा मोरया.